नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 2 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 1040 क्विंटल, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4485 रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक 1291 क्विंटल, कमीत कमी दर 3751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4323 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4435 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 302 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण दर 4172, जास्तीत जास्त दर 4344 रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण दर 4200, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 12,508 क्विंटल, कमीत कमी दर 3941 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4330 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.